हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पॅकिंग कसं करायचं आणि ते पाठवायचं कसं हे बघूया. तर चला, त्यासाठी लागणाऱ्या मेन मोजक्या गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिलं पॅकिंगला आपला एखादं मटेरियल, जसं की ड्रेस आहे, काही वस्तू आहे, समजा काही पण वस्तू असू द्या ती. त्यानंतर त्याच्या आतवरती आपल्याला हा प्लास्टिकचा कव्हर लावायचा असतो, ज्यालासुद्धा एका साईडनी हे रॅप हे करायला चिटकवायला राहतं. हे काढायचं आणि ड्रेस पॅक झाल्यानंतर असं हे चिटकवून द्यायचं, म्हणजे ड्रेस व्यवस्थित पॅक राहतो, त्याला गुड्या वगैरे पडत नाही. नाहीतर जात जात जर ड्रेस असा होऊन जातो की असं वाटतं की जुना पाठवला आहे की काय. त्यानंतर त्याच्यावरची ही वाली बॅग, कुरिअरची बॅग आहे, पॅकिंग बॅग. तर ही वेगवेगळ्या साईजमध्ये भेटते, छोटी मोठी. तुम्हाला तुमचं प्रोडक्ट किती मोठ्या साईजचं आहे त्याच्यानुसार तुम्ही साईज मागवू शकता. ही दहा बाय बाराची आहे बहुतेक बॅग, दहा बाय बाराची आहे. ह्याच्यापेक्षा मोठ्याही आहेत माझ्याकडे, छोट्याही आहेत. तुम्हाला या सगळ्या वस्तूंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तुम्ही ऑर्डर करू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. ह्या दोन खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत पार्सल पॅकिंग कर पॅक करण्यासाठी. त्याच्यानंतर लागणारं म्हणजे हा आपल्याला वजन काटा, ज्याच्यावरती आपल्याला आपल्या पार्सलचं वजन चेक करायचं आहे की किती भरलं आहे ते, ठीक आहे. त्यासाठी हा कंपल्सरी पाहिजेच जर तुम्ही घरून पार्सल पाठवणार असाल तर. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आपलं अशा प्रकारे पार्सल पॅक होईल, ज्याच्यावरती एक कोरा पेपर घ्यायचा आहे, त्याच्या वरच्या कोपऱ्यात टू लिहायचं आणि त्याच्या खालच्या कोपऱ्यात इथं फॉर्म लिहायचं. फॉर्ममध्ये आपण फ्रॉम कोण, माझं माझं स्वतःची माहिती इथं द्यायची, म्हणजे आपला ॲड्रेस, आपलं नाव आणि नंबर द्यायचा आहे. आणि टूमध्ये त्यांचं समोरच्याचं ज्याचं ज्याला पाठवायचं आहे ना त्याचा ॲड्रेस लिहायचा, मोबाईल नंबर वगैरे सगळी डिटेल माहिती लिहायची आणि असं व्यवस्थित पॅक करायचं. पॅक करण्या करताना व्यवस्थित पॅक करायचं. असं का कधी कधी काय होतं ना, इकडनं असं चिमटं राहतं, इकडनं असं चिमटं राहतं आणि मध्येच असं पार्सल तुटतं असं. तर असं अजिबात नाही झालं पाहिजे, ठीक आहे. हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. असं नाही की बाबा कसं पण पॅक केलं आणि पाठवलं आहे. आता हे बाहेर पोस्टात वगैरे चालतं, पण ज्यावेळेस आपण घरून पाठवतो ना ॲप थ्रू, जसं की मिशोची, फ्लिपकार्टचे हे असे पार्सल येतात ना, तशा थ्रू आपण पाठवायचं म्हटलं तर आपलं पॅकिंग व्यवस्थित पाहिजे. तुम्ही हे जे मी लिहिलं आहे ना त्याचं लेबलिंग करून घेऊ शकता. आता मी हातानंच लिहित असते, तुम्ही ले प्रिंटर असेल तर तुम्ही लेबल काढून त्याच्यावरती लावले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त लिहायचं वरती टू आणि खाली फॉर्म असे. तर हे असं पार्सल पॅक होतं, ठीक आहे. पार्सल पॅक झाल्यानंतर सगळ्यात पहिले ह्याचं वजन चेक करायचं किंवा किती भरतं आहे वजन. सातशे ग्रॅम भरतं आहे, एक किलो भरतं आहे, दोन किलो भरतं आहे, जे कि जे काही किती वजन भरत असेल ते, ठीक आहे.
पहिलं मी काल तुम्हाला जसं सांगितलं तसं पोस्टाने पाठवायचं असेल तर डायरेक्ट पार्सल उचलायचं आणि पोस्ट ऑफिसला घेऊन जायचं आणि तिथं द्यायचं आहे, ठीक आहे. पण आज मी घरून पार्सल कसं पाठवायचं ते सांगणार आहे. आता घरून पाठवण्यासाठी आपल्याला ॲप लागणार आहे, तो म्हणजे डिलिव्हरी. खूप सारे ॲप आहेत त्याच्यामध्ये आधी आपण थोडं कमिशन भरायचं, म्हणजे आप-, आधी आपण ॲडव्हान्स पैसे पाचशे दोन हजार भरायचे आणि जसं आपण पार्सल पाठवू ना तसे ते थोडे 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 कटत जातात, असे ॲप आहेत. पण मी तुम्हाला सोपा आणि एक, अ, सो सोपाच ॲप सांगणार आहे, पण थोडंसं कॉस्टली जातं. त्याच्यामुळे हे जे पार्सलचं पॅकिंग आहे ना ते व्यवस्थित पाहिजे, नाही तर ते इकडनं चेक करतात, मे डायमेन्शन किती झाला, लांबी किती, रुंदी किती, हे खूप सारं सारं चेक करतात ते ज्यावेळेस पार्सल घ्यायला कुरिअर बॉय आपल्या घरी येतो त्यावेळेस, ठीक आहे. तर त्याच्यामुळे पार्सल पॅक करताना ते अगदी व्यवस्थित पॅक करायचं. आणि दुसरी गोष्ट, जास्त छोटं तुमची वस्तू असेल ना तर ती ॲप थ्रू पाठवूच नका, कारण तिथे कसं आहे मी तुम्हाला पुढं समजावून सांगते की ॲपमध्ये आपण बघू ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की कसं मी का असं म्हणते. जास्तीत जास्त मोठं पार्सल असेल ना तर ते तुम्ही घरून पाठवा. आता काय होतं, बऱ्याच जणांना पार्सल माझ्या बहिणीला काहीतरी पाठवायचं आहे बा मला, कुरकुरे भातोडे पापडे, तर अशा वेळी काय करायचं मग एवढं मोठं भरतं, तर अशा वेळी तुम्ही ॲप थ्रू पाठवू शकता, ते आपल्याला स्वस्तात पडतं. पण असं छोटी छोटी पार्सल असतील ना तर ते ॲप थ्रू पाठवायचं म्हटलं की मग स्वस्तात पडत नाही, ते महाग जातं. तर चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माझे युजफुल वाटत असतील तर लाईक, सबस्क्राईब सोबत बेल आयकॉन प्रेस करायचे आणि हो, चला आता बघूयात आपण की ॲपमध्ये डायरेक्ट ॲप कसा घ्यायचा, लॉग इन कसं करायचं आणि पार्सल कसं पाठवायचं ते सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये पुढे स्क्रीनवरती दाखवते. बघू शकता आता आपल्याला पहिल्यांदा ॲप लागणार आहे आणि त्या ॲप आप तो ॲप आपल्याला प्ले स्टोअरमधून घ्यायचा आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊया आणि इथं आपण सर्च करूया डिलिव्हरी म्हणून, डिलिव्हरी. तर हे बघा डिलिव्हरी ॲप आला. आता ह्यातला कोणता ॲप घ्यायचा आहे हा हे प्रश्न पडतो, कारण इतके सगळे आत्ता डिलिव्हरीचे ॲप झालेत ना की कोणता घ्यायचा समजत नाही. तर हा जो दोन नंबरचा आहे ना डिलिव्हरी डायरेक्ट कुरिअर ॲप, तर तो घ्यायचा आहे. बघू शकता टेन मिलियन प्लस लोकांनी ऑर्डर केलेला आहे. बघा टेन मिलियन प्लस डाउनलोड केलेला आहे लोकांनी, सगळ्यांकडे हाच आहे, मोस्ट ऑफ हा वापरला जातो, स्वस्तात आहे. ह्याच्यानंतरचे बाकीचे आहेत ना ते खूप महाग जातात, खूप कॉस्टली जातात. आणि तुमचे कितीही पार्सल असू द्या तुम्ही असेच घरून पाठवू शकता, पण ते परवडलं पाहिजे. त्यासाठी वस्तू पण थोडीशी जड पाहिजे, हलकी वस्तू ह्याच्या थ्रू जात नाही. मी तुम्हाला दाखवते ते पुढं. तर चला आता हा ॲप येतोय तर आपण बघूया, डाउनलोड होतोय. तर तर बघा मग इथं डिलिव्हरी ॲप आला आहे, तो ओपन करूया आपण आता. ओपन केल्यानंतर थोडं हे लोडिंग होतं आहे. त्यानंतर इथं अलाव करायचं, कंटिन्यूवरती क्लिक करायचं. इथं मोबाईल नंबर जो काही आपला असेल ना तर तो टाकायचा आहे. जे काही तुमचा असेल ना तर तो तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, ठीक आहे. आणि ओ टी पी घ्यायचा, जो ओ टी पी येईल तो ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिक जाईल. त्यानंतर आता पुढे आपल्याला इथं बघा ओनली this time करायचं असेल तर ओनली this time, नाहीतर मग व्हाईल युजिंग the app ह्याच्यावरतीच क्लिक करायचं, म्हणजे आपण नेक्स्ट टाईम पण यूज करू शकतो. त्यानंतर आपल्याला आता इथं बघा tracking I D, order I D हे सगळं म्हणजे तुम्ही ट्रॅकही करू शकता इथं जर काय करायचं असेल ना तर, ठीक आहे. पण आपल्याला आता पाठवायचं आहे हे, तर त्याच्यासाठी आपल्याला आता इथं ऑर्डरवरती क्लिक करायचं. हे बघा इथं प्लसचं जे बटन आहे ब हे आहे ना त्याच्यावरती क्लिक करूया आपण. आणि प्लसवरती क्लिक केल्यानंतर बघा आता इथं आपल्याला पिकअपचा ॲड्रेस टाकायचा आहे, आपला स्वतःचा जो ॲड्रेस आहे तो, आणि त्याच्यानंतर डिलिव्हरीचा ॲड्रेस टाकायचा आहे. तर पिकअपमध्ये मी माझा स्वतःचा ॲड्रेस टाकते आणि डिलिव्हरीमध्ये जो काही समोरचा ॲड्रेस आहे ना तर तो आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे. प्रत्येक वेळी आपल्याला न्यू ॲड्रेस लागतो हां. तर माझा इथला आधीचाही होता, पण आता समोरच्याचा तोच ॲड्रेस राहत नाही, चेंज होतो. मग त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा, परत त्यांचा इथं house number, flat number, area कोणता आहे ते, पिनकोड टाकायचा आणि मग सिटी स्टेट टाकायचं झालं, ठीक आहे. ह्या दोन गोष्टी टाकायच्या. आता मी इथं ना आधीचाच एखादा ॲड्रेस मी इथं सिलेक्ट करून घेते. तर हे दोन्ही झालं, पिकअपचा आणि डिलिव्हरीचा, दोन्ही ॲड्रेस आपले इथं टाकून झालेत. आता नेक्स्ट करूया. आता नेक्स्ट केल्यानंतर बघा तुमचं पार्सल इन्व्हलपमध्ये आहे, बॉक्समध्ये आहे की का असं लगेजमध्ये आहे, ते काय आहे नेमकं पार्सल ते हे तर तुम्हाला दाखवायचं आहे. आता इन्व्हलपमध्ये आपण ज्यावेळेस केलं त्यावेळेस बघा एक्स्ट्रा स्मॉलमध्ये किती येतं, पाचशेपेक्षा खालचं जे काही ग्रॅम आहे पाचशे ग्रॅमपेक्षा खालचं, आणि त्यानंतर पाचशे ग्रॅम पेक्षा जास्त आणि दोन किलोपेक्षा कमी, हे दोन. एक तर तुमचं पाचशे ग्रॅमपेक्षा कमी राहिलं पाहिजे, नाहीतर मग पाचशे ग्रॅमची दोन के जीच्या मध्ये राहिलं पाहिजे. आणि बॉक्समध्ये घेतल्यानंतर काय येतं, बॉक्सचं डायरेक्ट पाचशे ग्रॅमपेक्षा दोन के जीपर्यंत एक, आणि दोन के जीपासून मग पुढे जाऊन तुमचं किती पण किलो असतो द्या ते. आता आपलं एनव्हलप टाईपच आहे त्याच्यामुळे आपण हे क्लिक करूया. आता मी इथं माझ्या ह्याचं पार्सलचं वजन भरलेलं होतं पाचशे सत्तर, पाचशे सत्तर म्हणजे पाचशेच्या वर होतं. आपल्याला वर असेल तर जे काही यस आहे ना तेच सिलेक्ट करायचं आहे. एक्स्ट्रा स्मॉल आपल्याला सिलेक्ट करायचं नाही आहे, कारण मग ते ज्यावेळेस डिलिव्हरी बॉय घरी येतो आपला न्यायला, प पिकअप करायला, त्यावेळेस ते त्यांचा वजन काटा घेऊन येतात आणि आपल्यासमोर चेक करतात की बा किती भरले वजन, आणि मग त्यांचं जर जास्त भरलं तर ते एक्स्ट्राचा चार्ज आहे ना ते लावतात. त्यामुळं मग आधीच आपल्याला हे टू के जीवालं सिलेक्ट करावं लागतं, येसवालं. आता त्याच्यामध्ये बुक आहे, डॉक्युमेंट आहेत, क्लोथ आहेत की बाकी काय आयटम आहेत ते टाकायचे. आता माझे कपडे राहतात तर मी इथं क्लोथवरती क्लिक करते. ठीक आहे, आता नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर बघा पिकअप डेट दिली जाते तुम्हाला, दहा किती तारखेला तुम्हाला पिकअप पाहिजे, आठला पाहिजे, नऊला पाहिजे, दहाला पाहिजे असं. तर इथं बघा आठ आलेला आहे. आठवरती क्लिक करा किंवा नऊवरती, जेव्हा पाहिजे तुम्हाला पिकअप द्यायचा आहे, तुम्हाला वाटतंय की ह्या दिवशी मी घरी आहे आणि ह्या दिवशी कुरिअर बॉय आला तरी चालेल. तर नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्यानंतर बघू शकता इथं आता पिकअप ॲड्रेस, डिलिव्हरी ॲड्रेस आलेला आहे, किती वजन भरलं आहे ते पण आलेलं आहे आणि हे सगळं आलं आहे. पण वजन किती होतं, पाचशे साडेपाचशे ग्रॅम वजन होतं. साडेपाचशे ग्रॅमचा डिलिव्हरी चार्ज लागलेला एक एकशे एक्क्याऐंशी रुपये. बघितलं तुम्ही, एकशे एक्क्याऐंशी. आता ह्याच्यामध्ये जर तुमचं वजन दोन किलोपर्यंत राहिलं असतं ना तरी पण एकशे एक्क्याऐंशीच लागलं असतं. ठीक आहे, म्हणजे एकतर वजन तुमचं जास्त पाहिजे किंवा कमी पाहिजे. आता आपण जर इथं वजन आपलं चेक केलं, कमी केलं, आता आपण बघा पाचशे ग्रॅमच्या खाली घेऊया. पाचशे ग्रॅमच्या खाली घेतल्यानंतर किती येते बघा, पाचशे ग्रॅमसाठी एकशे अकरा रुपये, म्हणजे आपलं पाचशे ग्रॅमच्या खाली पाहिजे, जास्त नाही पाहिजे. ठीक आहे, तर तुम्हाला हे समजलं असेल की किती घ्यायचं आहे. आणि तर pros proceed to payment pay करायचं, तुम्हाला दाखवते ना ते पैसे पहिलेच आपल्याला पे करायला द्यावे लागतात. आता तुम्ही त्या गुगल पेच्या थ्रू पण पे करू शकता, डायरेक्ट गुगल प पेमध्ये तुम्हाला घेऊन जाईल आणि जेवढं पेमेंट आहे ना ते तुम्हाला इथं करायचं आहे. हे परवडतं, हे परवडत नाही असं नाही, पण हे तेव्हा परवडतं ज्यावेळेस पार्सलचं वजन जास्त असेल त्यावेळेस, सारखं सारखं नाही परवडत. ठीक आहे, त्याच्यामुळे इथं बघा आता मी कॅन्सल करते, मला हे करायचं नाही. तुम्ही गुगल पे वगैरे कोणतं पण नेट बँकिंग वापरू शकता, कार्ड वापरू शकता आणि कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर इथं तुमचं जी काय ऑर्डर आहे ना ती प्लेस होऊन जाईल, ऑर्डर तुमची जाईल, तो कुरिअर बॉय तुमच्या ठरलेल्या तारखेला येऊन घेऊन जाणार आहे जे काही तुमचं पार्सल असेल ते. ठीक आहे, आणि मग तुम्ही बॅकला आल्यानंतर तुम्हाला वरतीच तुमचं जे ऑर्डरची जी काही डिटेल आहे की बाबा कुठे आप कुठपर्यंत पोहोचलं आहे, कधी पोहोचणार आहे वगैरे, तर हे सगळं त्याच्यावरती दाखवलं जातं. इथेच वरतीच आपल्याला इथे ट्रॅक करता येतं बघा किती तारखेचं पार्सल आहे हे, एवढी मी आधी पाठवलेली काही पार्सल आहेत. तर इथं आपलं बघा इथं वरतीच इथं ट्रॅक ट्रॅक करता येतं इथं आपल्याला की क कुठे पोचलं आहे, कधी पोचणार आहे वगैरे वगैरे सगळं. तर तुम्हाला सुद्धा ना अशाच प्रकारे जर एखादं पार्सल असेल पाठवायचं तर जास्त असतील तरी असंच करायचं आहे, फक्त मग पैसे परवडत नाही, हे खूप जास्त होतात पैसे, त्याच्यामुळे तुम तुमच्या हिशोबाने करू शकता, पाठवू शकता. ठीक आहे, तर चला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल अशीच आशा करते. आणि तुम्ही ह्याच्या थ्रू जाण्यापेक्षा माझं म्हणणं आहे जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या जवळ असणाऱ्या कुरिअर ऑफिस थ्रू करा. आणि जर बाहेर जाणं होत नसेल तर तुम्ही घरातून करा, ते पण तेव्हाच करा ज्यावेळेस तुमचं एखादंच पार्सल असेल ना तर, कारण एखाद्या पार्सलसाठी आपल्याला बाहेर हिंडू वाटत नाही, अशा वेळी तुम्ही ह्या हा ॲप वापरू शकता. पण ज्यावेळेस तुमची जास्त प्रॉ पार्सल असतील ना त्यावेळेस मग तुम्हाला यांच्यासोबत एक डील करावी लागेल की बा माझी एवढी एवढी पार्सल असतात तर मला हे अशी पाठवायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पन्नास किलोपर्यंत कोणतीही पण काहीही वा पाठवू शकता, काहीही पाठवू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल अशीच आशा करते. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.